हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. नातं मातीशी ही जी आपण सिरियल चालू केली, या सिरियलच्या माध्यमातून आपण अनेक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न केला, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. निसर्गाच्या सानिध्यात राहून नैसर्गिक पद्धतीनं अमावस्या, पौर्णिमा ह्याचं महत्त्व आपण सांगितलं आणि त्याचा अतिशय चांगला परिणाम, अतिशय चांगला रिझल्ट शेतकऱ्यांना मिळाला. आणि शेतकऱ्यांनी नातं मातीशी या सिरियलला भरभरून प्रतिसाद दिला. अनेक शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष भेटून, फोनवर संवाद साधून आम्हाला नैसर्गिक पद्धतीनं थोडेसे आम्ही शेतीमध्ये बा डाळिंबाच्या बागेमध्ये बदल केले, त्याच्यामध्ये अतिशय चांगले परिणाम बघायला मिळाले असं सांगितलं. आणि मित्रांनो, काय होतं की तुम्ही मला फोन करून सांगितलं किंवा कमेंटमध्ये सांगितलं तर माझाही उत्साह वाढतो की अनेक शेतकऱ्यांनाही रिझल्ट येत आहेत आणि त्यांच्या बागेमध्ये आमूलाग्र बदल होतोय, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होतंय. आणि मी जे कार्य करतोय ते कार्य यशस्वी पद्धतीनं वाटचाल करतंय याची मला जाणीव होते आणि मग आणखी उत्साह वाढतो. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंबाच्या डागाविषयी, म्हणजे खरड्याचे, डांबऱ्याचे, सनबर्निंगचे डाग आपण घालवतो अशा पद्धतीचा आपण एक व्हिडिओ तयार केला होता. त्याची माहिती पण दिली होती. त्या प्रॉडक्टचं प्रॉडक्टचं नाव नॅचरल क्लिनर आहे आणि त्याचं आपण तुमच्या सगळ्या समोर त्याची माहिती पण दिली होती. आणि त्याच्यानंतर आपण म्हाळुंगच्या एका शेतकरी बांधवांचा व्हिडिओ शूटिंग केला होता की डाळिंबाचे डाग डांबऱ्याचे, खरड्याचे, सनबर्निंगचे कसे गेले, कशा पद्धतीनं फळ रिकव्हर झालं, हे पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं होतं. अनेक लोकांचा याच्यावर विश्वास बसणं बसत नाही आणि बसणं पण शक्य नाही. कारण काय वाटतं की अनेक कंपन्या आहेत मार्केटमध्ये, अनेक तज्ज्ञ आहेत, अनेक परदेशी कंपनी आहेत, मग त्यांना हे शक्य झालं नाही, एका सामान्य मा महाराजांना हे कसं काय शक्य झालं? मित्रांनो, सामान्य, असामान्य, मोठी कंपनी, छोटी कंपनी, मोठं व्यक्तिमत्व, छोटी छोटं व्यक्तिमत्व हे आपल्या मेंदूचे, मनाचे खेळ आहेत. कुणीही छोटा नाही, कुणीही मोठा नाही, निसर्गाच्या दृष्टीने सगळे समान आहेत. आणि ती भावना मनात ठेवून मी निसर्गाशी एकरूप होऊन निसर्गाच्या सान्निध्यात राहून आज सुद्धा हा व्हिडिओ बघा तुम्ही, पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, निसर्गाच्या सान्निध्यात एक दोन तीन दिवसासाठी आलो इथं आणि दुपारचा वेळ आहे म्हणून मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात, माणसाचं अजिबात सान्निध्य नाही, डिस्टर्ब नाही, नेटवर्क नेटवर्क नाही आणि एकदम शांत ठिकाणी.
जंगलामध्ये, निसर्गाच्या सानिध्यात. मग काय होतं की निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपल्याला निसर्ग समजतो. मग त्याच पद्धतीने मी निसर्ग समजून घेतला, त्याच्यावर अभ्यास केला, सनबर्निंगचा अर्थ समजून घेतला, त्याचे प्रॉब्लेम समजून घेतले, डांबऱ्याचे डाग, खरड्याचे डाग काय येतात हे समजून घेतलं आणि ते डाग घालवण्यासाठी, ते कंट्रोल करण्यासाठी दोन दिवसाला दिवसाआड बुरशीनाशकांच्या अत्यंत प्रभावी फवारण्या शेतकरी बांधव करतो. आणि त्या कशासाठी करतो तर त्या फवारण्या करून त्याला बुरशी कंट्रोल करायची असते. उद्देश चांगला आहे पण दिशा चुकीची आहे. फवारणी करून रोग कधीच कंट्रोल होत नाही मित्रांनो. तुमच्या त्वचेला इन्फेक्शन झालं, त्वचेचं इन्फेक्शन झालं तर तुम्ही नुसतं मलम वगैरे लावून काय होत नाही. मग तुम्हाला काय करावं लागतं, गोळ्या खाव्या लागतात, डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यावी लागते. इन्फेक्शन, त्वचेचं इन्फेक्शन, मग फळांनाही त्वचेचं इन्फेक्शन आहे ना. सनबर्निंग असू द्या, तुमचा डांबरे असू द्या, खरडा असू द्या, इन्फेक्शन आहे. सनबर्निंग का होतं, जलतत्व कमी पडतं, अग्नी वाढलेला असतो म्हणून सनबर्निंग होतं. मग ते तर सनबर्निंग म्हणजे काय, पेशी मरणं. आणि आपल्या ट्रीटमेंटनं काय होतं, नॅचरल क्लिनरच्या ते पेशी जिवंत होत्यात, नॅचरल कलर येतो, सनबर्निंग निघून जातं. डांबऱ्या डांबऱ्या अग्नितत्व वाढल्यामुळे डांबऱ्या अटॅक होतो. अग्नितत्व का वाढतं, जलतत्व इनबॅलन्स का होतं? तुम्ही तर म्हणणार महाराज पावसाळ्यात अग्नी म्हणजे पावसाळ्यात पाणी कमी पडायचा काय संबंध आहे? पावसाळ्यात पाणी कमी पडायचा काय संबंध आहे? पाण्याला हवा मिळाली पाहिजे ना, तर ते पाणी वर जाईल. तुमच्या झाडाच्या भोवती प्रचंड प्रमाणात पाणी आहे, पण त्याला हवाच मिळत नाही त्या पाण्याला, तर ते पाणी वरच जाणार नाही. पाणी आणि हवा समान मिळाली पाहिजे हे शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. मग आपण काय करतो की नॅचरल क्लिनरच्या माध्यमातून मातीतलं पंचतत्व, वायुतत्व, अग्नितत्व बॅलन्स करतो. आणि ते बॅलन्स झाल्यानंतर त्या डांबऱ्याच्या डागावर म्हणजे जखम कशी भरून येते तशी आपल्या माणसाची जखम ज्या पद्धतीने भरून येते त्या पद्धतीने ते डाग भरून यायला सुरुवात होते. खरड्याचे डाग म्हणजे त्वचा रोग आहे तो. मग तिथल्या पेशी भरून काढत गेलो आपण नॅचरल क्लिनरच्या माध्यमातून तर तो खरड्याचे डाग निघून जातात, डांबऱ्याचे डाग निघून जातात. शेतकरी बांधवांची मुलाखती तुम्ही ऐकलं असेल कशा पद्धतीने डाग निघून गेले. पण नॅचरल क्लीनर हे तुम्हाला एका डोसमध्ये सगळे डाग जात नाहीत, नीट लक्षात घ्या. कुठलंही प्रोडक्ट एका डोसमध्ये, माझ्याकडचं बाकीच्यांचं माहीत नाही, माझ्याकडचं कुठलंही प्रोडक्ट एका डोसमध्ये सगळे रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळू शकत नाहीत. पहिला डोस हा झाड बॅलन्स करायला खर्ची पडतो. अनेक शेतकऱ्यांना सांगितलं ना, दादा बा झाडामध्ये स्टोरेज झालं पाहिजे. पहिला प्रश्न, आमची झाडं हिरवी म्हणजे उत्तर, आमची झाडं हिरवीगार आहेत आणि मजबूत आहे, स्ट्रॉंग आहेत, भरपूर स्टोरेज आहे. जर तुमच्या झाडामध्ये भरपूर स्टोरेज असेल तर रोगराई येऊ शकत नाही हो.
स्टोरेज म्हणजे झाड चांगलं दिसतंय याचा अर्थ स्टोरेज झाला असं होत नाही. अनेक बागा आत्ताच्या सीझनमध्ये पावसाचं प्रमाण वाढलं, एवढा प्रचंड झटका बसला की ऐंशी नव्वद टक्के बागा फेल गेल्या. ह्या बागा फेल का गेल्या तर आपला मुळी संबंधच नाही. आपला आपण शेंडी वाढायला लागला, आगार वाढायला लागला की आपण काय म्हणतो, पांढरी मुळी जोरात चालूनच शेंडे वाढतात. झाड काय करतं, पांढरी मुळी थांबल्यानंतर त्याला जाणीव होते की आपण जगू शकत नाही, कारण अन्न तयार करणारी पानं आहेत, मग पानं वाढवण्याचा तो प्रयत्न करतो. कधी मुळी बंद पडल्यावर. आणि सारखा जर पाऊस झाला, वापसा कंडिशनच निर्माण नाही झाली, वापसा कंडिशन नाही आली तर हवा मिळत नाही, हवा नाही मिळाली की झाडाला पाणी घेता येत नाही, हवा घेता येत नाही, पर्यायानं मुळे कुजायला सुरुवात होती किंवा निमॅटोड वाढायला सुरुवात होती. आठ दिवसात निमॅटोड नसलेल्या बागेतला निमॅटोड प्रचंड प्रमाणात वाढतो आणि शेतकरी बांधव कधीही मुळी उकरून बघत नाही. अनेक मी घेतलेले अनुभव आहेत की मुळी उकरूनच बघत नाही, कॉन्फिडन्सली सांगून टाकणार आगारा वाढतोय म्हणजे शंभर टक्के मुळी चालू आहे. मी झाड बघून सांगतो की तुमच्या बागेला निमॅटोड आहे का नाही. थोडासा अभ्यास करा. अज्ञानामुळं आपल्याला ह्या सगळ्या अडचणी निर्माण व्हायला लागलेत, अज्ञानामुळं आपली अधोगती व्हायला लागली. ह्याच्यातलं ज्ञान घ्या, काही अडचणी. मी काय चंद्रावरून आलोय काय? मी इथं इथंच जन्माला आलोय ना, इथंच लहानाचा मोठा झालोय, ह्याच मातीत वावरलोय ना. फक्त अभ्यास करण्याची पद्धत माझी वेगळी आहे. तुम्ही प्रश्नाकडे फोकस करता, मी त्याच्या उत्तराकडे फोकस करतो, एवढाच फरक आहे. साधना मार्गामुळं अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि पॉझिटिव्हली दिशा मिळते, ही लक्षात घ्या. पॉझिटिव्हली दिशा मिळते. अनेकांना वाटतं की महाराज ह्या क्षेत्रात येऊन मार्गदर्शन करतात का, अडचण काय? मी मार्गदर्शन केलं, रिझल्ट आले, अडचण काय? त्याला सुटन बुटन हे कोट घातला पाहिजे असं कोणी सांगितलंय? सुटबूट घातले, कोट घातला, इंग्रजीत बोललं म्हणजे अति हुशार, आणि साध्या मराठी भाषेत लुंगीवर टॉवेलवर किंवा त्या साध्या वेशात बोललं म्हणजे त्याला ज्ञान नाही. ही जी भावना आहे का ना, ही भावना तुमच्या मेंदूत कोणी घातली तर सोशल मीडियानं. टीव्हीच्या अवजाला पोरगं त्याला कळायला लागले की लगेच म्हणतं किंडर जॉयस पाहिजे, अमक्या कंपनीचं डेअरी मिल्कच पाहिजे का, बाकीच्या चॉकलेटचे नाव का माहीत नाही त्यांना? कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या ब्रेनवर कॅप्चर केलं जातं. बाळ जन्मल्यापासून मरेपर्यंत त्याचा मेंदू सोशल मीडियाच्या माध्यमातून हँडल केला जातो, हे आपल्या कधी लक्षात येणार आहे? आपण नैसर्गिकरित्या गुलाम झालोय हे आपण कधीच लक्षात घेत नाही. आपण गुलामगिरीच्या दिशेने वाटचाल करत नाही, आपण ऍक्च्युली गुलाम झालोय. जाहिरातीच्या माध्यमातून ब्रेन हॅमरिंग करून आपण गुलाम झालोय. तर सांगायचा उद्देश काय की तुम्ही अभ्यास करा, वनस्पतीचा अभ्यास करा, झाडांचा अभ्यास करा, निसर्गाचा अभ्यास करा, निसर्ग कसं काम करतो. आपण पाऊस पडल्यानंतर लगेच पाणी व्हायला सुरुवात होतं का? नाही मित्रांनो. जोपर्यंत पाणी जिरतं तोपर्यंत ते पाणी वाहत नाही, मातीत जिरतं. मग व्हायला कधी सुरुवात होते? त्या मातीतलं मातीतली हवा संपली की पाणी जिरायचं थांबतं आणि मग ते व्हायला सुरुवात होते. मग ज्यावेळेस ते पाणी जिरायचं थांबतं, वाहत, मग ते व्हायला सुरुवात होतं. म्हणून पाणी जिरायचं ज्यावेळेस थांबतं त्यावेळेस त्या मातीतली हवा संपलेली असती. हवा संपल्या क्षणापासून मुळी कुजायला सुरुवात होती, डाळिंबाची मुळी काम करत नाही.
आणि आपण स्वतःलाच प्रश्न विचारा की आपण जमिनीवर मातीवर किती काम केले, मुळीवर किती काम केले. आपण फक्त जमीन भुसभुशीत करणं हे टार्गेट ठेवलं पाहिजे. तुम्ही कितीही वरनं फवारण्या केल्या तर फवारण्याचा दुष्परिणाम होतोय. जसं साबण वापरून अति साबरा साबण वापरून त्वचारोग आपला आपण निमंत्रण देतो, त्याच पद्धतीनं अति फवारण्या करून त्या पानातलं हरितद्रव्य, त्या पानातलं क्लोरोफिल कमी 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 होत जातं. तुम्ही डाळिंबाची पानं दुमडा, तोडून घ्या, तळहातावर चोळा, त्याचे तुकडे तुकडे पडलेले तुम्हाला दिसतील, त्याचा हिरवा रंग सुद्धा पहा आपल्या तळहाताला लागणार नाही. आणि जंगलातलं किंवा रस्त्याच्या कडे जे एखादं झाड जे तो आपली फवारणी नाही, काय केमिकल सोडलेलं नाही, त्याचं छोटंसं पान तोडा, मोठं पान तोडा, ते हातावर चोळा, त्याचा रस निघेल. आपल्या डाळिंबाच्या पानातनं रस का निघत नाही? निघणारच नाही ना, क्लोरोफिल शिल्लकच नाही. काय शिल्लक नाही तर अति फवारण्या. तुम्ही किती फवारण्या केल्या तर तुमचा रोग कंट्रोल होणार नाही, तुम्हाला खरं वाटणार नाही आणि विश्वासही बसणार नाही. या म्हाळूंच्या ज्या बागा आहेत ते दाखवतोय, दोन दोन तीन तीन महिने त्यांनी फवारण्याच केले नाहीत. एवढ्या खराब वातावरणात सव्वा महिने दीड महिना पडून पाऊस पडून सुद्धा आत्ताही का पाऊस चालू आहे तरी फवारण्या त्यांच्या बंद आहेत. कुठं डाग नाही, कुठलं खरड्या नाही, डांबऱ्या नाही, कुठलीही प्रकारची बुरशी नाही. मग असं का? झाडामध्ये स्टोरेज भरपूर आहे, रोग प्रतिकारक शक्ती झाडानं डेव्हलप केली. आणि आपण माझं जे काम आहे ते पंचतत्वावर आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यावर माझं काम चालतं, त्याच्यामुळे रिझल्ट अतिशय चांगल्या प्रमाणात आपल्याला मिळतात. आता त्या बागेचे साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत साईज अजून महिनाभर वेळ आहे. पहिलाच बहार आहे, पाच वेळा थिनिंग केले, दोनशेपर्यंत फळ आहे ते त्या झाडाला. काय का डाग, काय लोड, सगळा माल खोडावर आहे. फक्त विश्वास ठेवून चला. मला माहित आहे की तुम्हाला फवारणी करायचीच नाही खराब वातावरणात, हे पटणार नाही, पण विश्वास ठेवून चला. तुम्हाला फरक पडला तर मला सांगा, तुम्हाला अडचण आली तरी मला सांगा. तुमचा मिरचीचा प्लॉट असू द्या, ती बो बोकड्या आलेला असू द्या, तुम्हाला पूर्ववत करून देतो. तुमचा टमाट्याचा प्लॉट असू द्या, तुमचं कुठलंही पीक असू द्या, भाजीपाल्याला तर अडीच ते तीन पटीने उत्पन्न मी वाढवून देतो. मग नॅचरल क्लीनर जे आपण तयार केले ना, नॅचरल क्लीनर ह्या विषयावर आपण प्रॉडक्टवर आपण बोलू. नॅचरल क्लीनर जमिनीत सोडलं की जमिनीतली बुरशी कंट्रोल करतं, झाडावरची बुर बुरशी कंट्रोल करतं, जमिनीतली जीवाणूंची गांडुळांची संख्या अतिशय झपाट्याने वाढवतं, जमीन भुसभुशीत करतं, पांढरी मुळी ॲक्टिव्ह करतं. त्याच्यानंतर झाडावरचा तेल्या किंवा बुरशीजन्य रोग पूर्णपणे नाहीसं करतं, फळांची प्रचंड प्रमाणात साईज करतं, फळांची भरपूर प्रमाणात साईज करतं, फळांना नैसर्गिकरित्या चमक येते, पानं ॲक्टिव्ह होतात, फोटोसिंथेसिसची क्रिया, अन्न तयार करायची क्रिया पानांची प्रचंड प्रमाणात वाढते, पानं चमकतात.
परत फळमाशीनं डंक मारला तर जखम भरून निघते, फळं चमकतात, त्याची त्वचा अतिशय सुंदर नितळ होते, फळांची साईज चांगल्या प्रमाणात होते, म्हणजे मोठ्या प्रमाणात होते. तुमच्या डांबऱ्याचे, खरड्याचे, सनबर्निंगचे डाग पूर्णपणे निघून जातात. फक्त जास्त डाग असतील तर दोन डोस लागतील, त्याच्यापेक्षा जास्त असतील तर तीन डोस लागतील दहा दहा दिवसाच्या अंतरानं. हे नीट लक्षात घ्या, एका डोसमध्ये सगळे डाग जाणार नाहीत. पहिला डोस तुमचा झाडाचं बॅलन्स करण्यामध्ये खर्ची पडणार, त्या झाडाची रोग प्रतिकारक शक्ती तयार कर करण्यात खर्ची पडणार. हे मुद्दे तुम्ही लक्षात घ्या. आणि मला व्हॉट्सअपला मेसेज टाकायच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट फोन करत चला, तेवढं मला वेळ देणं शक्य नाही. माझं अध्यात्म, माझं वैयक्तिक सगळं लाईफ बघून मला हे सगळं काम करावं लागतंय. माझा फर्स्ट प्रेफरन्स हा अध्यात्माला आहे, साधनेला आहे. त्याच्यातून राहिलेल्या वेळातच मी तुमची सेवा करायचा मी प्रयत्न करतोय. जेवढा वेळ मिळेल तेवढी मी सेवा करतोय, कारण हे अध्यात्म आहे म्हणून मी आहे, अध्यात्म आहे म्हणूनही माझी सेवा चालू आहे, हे नीट लक्षात घ्या. मग आपण ह्या नॅचरल क्लिनरच्या माध्यमातून काय करतोय तर मातीतलं अग्नितत्व वाढवण्याचा प्रयत्न करतोय, मातीतलं पंचतत्व बॅलन्स करायचा प्रयत्न करतोय. आणि ते पंचतत्व बॅलन्स झाल्यानंतर तुमच्या झाडावर कोणत्याही प्रकारची रोगराई दिसत येत नाही, झाड स्टोरेज भरपूर करतं. त्याच्यामुळे काय होतं, बाग हार्वेस्टिंग झाली तरी पंधरा दिवसात आपल्याला पकडता येते. पंधरा दिवसानंतर म्हणजे एक कृष्ण पक्ष गेला पाहिजे बागेला, मग एक कृष्ण पक्ष गेला की आपण आणि वापसा कंडिशन असली पाहिजे, म्हणजे शूट्स जास्त प्रमाणात निघणार नाहीत. आपण लगेच बाग पकडली तरी कळी काढून देतो. अडीच ते तीन इंच लांबीची सगळे कळी लाकडावर चौकी नसताना आपण ती कळी काढू शकतो, त्याच्यामुळे कळीची चिंता करण्याची अजिबात गरज नाही. तर त्या पद्धतीनं आपण जर मार्गक्रमण केलं निसर्गाच्या सान्निध्यात राहून पंचमी, सप्तमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा ह्या पद्धतीनं, तर आपल्याला कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही. मग आपण मातीतलं अग्नितत्व वाढवलं, अग्नितत्व वाढलं की वायुतत्व ऑटोमॅटिक वा वाढतंय, वायुतत्व अग्नितत्व बॅलन्स झालं की तुम्हाला रोगराईला अडचण येत नाही. आणि बाकीच्या फवारण्या ही खर्च सगळा तुमचा वाचतो. अहो मी पन्नास ते सत्तर टक्के खर्च कमी करून देतोय तुमचं, तुम्ही नीट अभ्यास करा. महाराज प्रोडक्ट महाग आहे, एकवीसशे रुपये लिटर देतोय मी शेतकऱ्यांना. तुम्ही वेलम प्राईम सारखे प्रोडक्ट तुम्ही दहा दहा हजार रुपये लिटर जे वापरता, मला वापरण्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, पण मला जेवढ्यात मग हेच जर मी एकवीस हजाराला दिलं तरी अतिशय चांगलं आहे. एकवीसशे रुपयाला म्हणजे त्याची क्वालिटी नसेल. ज्या पद्धतीने मी तयार करतोय, जेवढा खर्च येतोय, एक सेवाभाव म्हणून हे मी तुमच्या समोर येतोय आणि हे करून देतोय, ह्याचे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रमाणात रिझल्ट येणार. आणि त्याचे कार्य काय काय ते सांगितलं ना तुम्हाला, मी सुट्ट सुट्ट करून बघा, महाग एक एकवीसशे रुपये लिटर, मग मला पाच लिटरमध्ये देता देता आलं असतं ना. सुटसुटीत राहावं, व्यवस्थित रिझल्ट यावा, त्या पद्धतीने मी एक लिटरमध्ये ते बसवलंय. आणि त्याचं कार्य बघा ना तुम्ही, त्याचे कामं किती आहेत, मुळी वाढवण्यापासून सगळीच कामं आहेत, फक्त आळीचंच औषध तुम्हाला फवारायचंय.
मग ते सुट्टं सुट्टं केलं तर तुमचं ते मार्केटमधनं सहा सात हजार रुपये लागतील तुम्हाला. आणि डाग घालवायचं तरी औषध म्हणजे नाहीच मार्केटमध्ये, तरी त्याचं काय वाढवून तिथे दर लावलेत किंवा काय केलं असं नाही. सगळं ऑल इन वनच प्रोडक्ट तयार केले. एकवीसशे रुपये लिटरनं देतोय आपण ते. आणि त्याचे रिझल्ट बघा तुम्ही, खात्री करून घ्या. तुम्ही माणसाल महाराज माळून आसपासच्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला सांगतो संभाजीनगर आहे, अहमदनगर आहे, परत कुठला पैठण तालुका, सोलापूर जिल्हा आहे, असे अनेक डाळिंबाचे पट्टे आहेत. शिरूर बाग काय आहे, यवतकडचा काय बरेच हे आहेत, आणि मराठवाड्यातले अनेक शेतकरी जोडले गेलेले आहेत. प्रत्येक पार्सलचे पोट आहेत, त्यांची पत्ते पण आहेत. म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आपली औषधं, आपली ट्रीटमेंट चालू आहे, पण प्रत्येक ठिकाणी मित्रांनो मला जाता येत नाही. नाशिक, सटाणा, देवळा अनेक शेतकरी आहेत माझ्याकडे तिथले, आपली ट्रीटमेंट यशस्वी झालेली आहे, पण त्यांच्यापर्यंत मी नाही ना पोहोचू शकत, कारण मला तेवढा वेळच मी देऊ शकत नाही. तुम्हाला सांगितलं, मला अध्यात्म बघून हे सगळं शिल्लक राहिलेल्या वेळात हे काम करायचे. स्वतः मी औषधं तयार करतो, स्वतः मला ते सगळं मी स्वतः मला स्वतः तयार करावी लागतात, इतरांना सांगून ते तयार होत नाही. माझं स्वतःचं लक्ष त्याच्यावर असावं लागतं, त्या पद्धतीनं ते तयार केलं जातं. त्याच्यामुळं मला वेळ कमी मिळतो, त्याच्यामुळे मला त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. अनेक शेतकऱ्यांचे निम्मे अर्ध्याच बागांचे ठरवतो मी की पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत व्हिडिओ काढायचे, नाही मला जमत, ते जाणंच होत नाही. हार्वेस्टिंगला ते थांबू शकत नाहीत आणि त्या काळामध्ये मला वेळ नाही मिळाला तर मी जाऊ शकत नाही. असं अनेक शेतकऱ्यांचं होतं की निम्मे अर्ध्याची व्हिडिओ आहेत त्यांना हार्वेस्टिंगची व्हिडिओ नाहीत. आता माळूंचे शेतकरी बांधव आहेत ते जवळ आहेत तर ते हार्वेस्टिंगची व्हिडिओ पण ते टाकतात, मी जाऊन शूटिंग करून घेतो, व्हिजिट करतो, तर त्यांचे बऱ्यापैकी आहेत व्हिडिओ सेटिंगपासून लहानापासून मोठ्यापर्यंत. ह्या माझ्या अडचणी तुम्ही समजून घ्या की मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं माझं शक्य नाही. तर आता ह्या पद्धतीनं तुम्हाला अनेक गोष्टी लक्षात आल्या असतील. आणि शिवामृतचा प्रचंड वापर करा तुम्ही मित्रांनो, मी सांगतोय म्हणून करा, माझ्यावर विश्वास ठेवून करा. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे शिवामृतचा, निमेटोड असला तंबाखूचा निमेटोडसाठीचा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ बघतच नाही, मला सारखं फोन करता की महाराज तंबाखून तुम्ही काय सांगितलं नाही. अहो निमेटोडसाठी स्पेशल व्हिडिओ आहे, शिवामृताचा स्पेशल व्हिडिओ आहे, ती चेक करा ना. मी प्रत्येकाला जर समजून सांगत बसलो मला वेळ आहे का तेवढा समजून सांगू, ते लक्षात येत नाही. व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलं त्या पद्धतीने बनवून घ्या ना. कसला सुपारी एवढा असू द्या, मोठा मोठ्या सुपारी एवढा तुमचा निमेटोडच्या गाठी असू द्या, सगळ्या विरघळून जातात आणि हे गॅरंटेड विरघळून जातात. अनेक शेतकऱ्यांनी ते रिझल्ट बघितले. तंबाखू चांगल्या क्वालिटीची आणा, जास्त ठसका मारणारे, निकोटीनचं प्रमाण जास्त असणारे, तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट मिळून जातात. आणि डागाची चिंता अजिबात करू नका, माझ्या विश्वास ठेवा. डाग नाहीत तुम्ही वापरा, फक्त निमेटोड चेक करा, मुळी चेक करा, कारण मुळीसाठी वेगळं औषध आहे आयुर्वेदिक.
शंभर टक्के दाबून एवढी पांढरी मुळी वाढती, त्याची काळजी करू नका. फक्त मला क्लिअर सांगा महाराज, मुळी थांबली, मुळी चालू नाही किंवा मुळीला निमेटोड आहे. अनेक शेतकरी बांधव दोन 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 तीन तीन डोस करतात, महाराज कळी नाही, कळीच निघणार. मग मी ज्यावेळेस विजिटला जातो, उकरून बघतो तर निमेटोडचे जाळ झालेलं असतं आणि विचारलं तर नाही महाराज मुळीत पांढरे शुभ्र चालू आहे म्हणून सांगतात. म्हणजे ते उकरतच नाही तर चेकच करत नाही, फक्त झाडाकडे बघतात आगारा चालू आहे म्हणजे मुळी चालू आहे. मी जीव तोडून सांगतो की तुम्ही खर्चात पडू नका आणि मलाही वाईट वाटून देऊ नका की तुम्ही सांगेल त्या पद्धतीने काम करा ना, तुम्हाला अडचण आली तर मी जबाबदार आहे तिथं, तिथं उभं राहून काम करून घेतो ना मी सगळं. पण तुम्ही क्लिअर कट सांगितलं पाहिजे ना, महाराज ही कंडिशन आहे, अशा परिस्थिती आहे, मुळीच चालू नाही, निमेटोडच आहे, सगळ्यावर मार्ग आहेत. प्रत्येक तुम्हाला काय अडचण आहे हे मला कसं कळणार तुम्ही सांगितल्याशिवाय. तुमचा कुठलंही पीक असू द्या, शेतीच्या बाबतीत तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, मुळीची असू द्या, तुमच्या पिकांची कुठलीही संकट असू द्या, पिकांची कुठल्याही पद्धतीची अडचण असू द्या, तुमच्या सगळ्या अडचणीवर आपल्याकडे आयुर्वेदिक नैसर्गिक उपाय आहेत. निसर्ग नेहमी प्रश्नाबरोबर उत्तर पण पाठवून देतो, हे नेहमी लक्षात घ्या. त्याच्यामुळे प्रश्नावर फोकस करण्याच्या ऐवजी उत्तरावर फोकस करा. संकटावर फोकस करणाऱ्या करण्याच्या ऐवजी त्याच्या संकट निवारण करण्याच्या पद्धतीवर, त्या कार्यावर भर द्या. अडचणीवर फोकस करण्याच्या ऐवजी त्याच्यातून मार्ग काढण्यावर फोकस करा. आयुष्य खूप सुंदर आहे, निराश अजिबात होऊ नका. ह्या सीझनला पाऊस प्रचंड प्रमाणात झाला आहे, नेहमीप्रमाणे तुम्ही फवारण्यावर भर देत गेला, त्याच्यामुळे तुम्ही अडचणीत आलाय. तर ही एक सबक मिळाला असं समजून तुम्ही इथून पुढं मुळीवर काम करा, शिवामृत वापरा. डाळिंबाला जीवामृताच्या ऐवजी शिवामृत वापरा, म्हणजे स्टोरेज वाया जाणार नाही. जीवामृत वापरलं तर शूट्स जास्त प्रमाणात निघतील, स्टोरेज वाया जाईल. शिवामृत वापरा, फळांच्या साईजला अमृत पाणी वापरा, चमकला साईजला अत्यंत अत्यंत चांगला तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल. त्या पद्धतीनं निसर्गाच्या, हे बघा, पंचतत्वाच्या पलीकडे निसर्गात सहावं तत्वच नाही. तुम्ही फक्त शरीरासाठी स्वतःच्या आणि शेतीसाठी निसर्गासाठी फक्त पंचतत्वाचा अवलंब करा. पंचतत्व समजून घ्या, पंचतत्व शिकून घ्या. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही अडचण येणार नाही, शेतीच्या बाबतीत येणार नाही, स्वतःच्या आरोग्याच्या बाबतीत येणार नाही. तुमची मानसिकता असू द्या, शरीर शारीरिक आरोग्य असू द्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. फक्त पंचतत्वाकडे लक्ष द्या, ते बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. निसर्गाच्या सानिध्यात राहावा, हार्ट चक्र बॅलन्स होतं, आकाशतत्व बॅलन्स होतं, पाण्याच्या संपर्कात राहावा, धबधबा का आवडतो, स्वाधिष्ठान चक्र बॅलन्स होतं. स्वाधिष्ठान चक्राची एनर्जी बहात्तर टक्के आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वॉटरफॉलकडे जाणं जास्त आवडतं, अग्नीकडे जाणं जा जास्त प्रमाणात आवडतं का नाही, थंडीपुरतं आवडतं का आवडतं, तर आपल्याला फक्त चार टक्के त्याची गरज आहे. त्याचा अग्नितत्वच आपल्या बॉडीमध्ये चार टक्के आहे, म्हणून आपण जास्त अग्नीकडे जात नाही.
तत्वानुसार आयुष्य चालतं, तत्वानुसार सजीव सृष्टी चालते, तत्वानुसार निर्जीव सृष्टी चालते, तत्वानुसार माणसाच्या आयुष्यात चढ उतार होतात. म्हणून पंचतत्व बॅलन्स असणं गरजेचं आहे. पंचतत्वावर पूर्वजांनी पूर्णपणे अभ्यास केला होता. त्याच्यात एक छोटंसं उदाहरण देतो. आपले पूर्वज शेतीसाठी पहाटेचं पाणी द्यायचे. जर आपण पहाटेचं पाणी दिलं तर ते अर्ध्या तासात तेवढं क्षेत्र भिजवून होईल आणि दिवसा पाणी दिलं तर त्याला दोन तास लागतील. म्हणजे काय होईल, दोन तास जर पाणी मुरत मुरत जाईल, अतिप्रमाणात मुरत जाईल. पहाटेच्या काळामध्ये दिलेलं पाणी अतिशय चांगल्या प्रमाणात ते शेतीला मानवतं, पिकाला मानवतं. का मानवतं? तर चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती पहाटेच्या वेळी जास्तीत जास्त प्रमाणात असते आणि पीक खालचं सगळं पाणी मटेरियल सगळं उचलून चंद्राच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वर ढकलण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच काळात आपण पाणी देत असतो आणि ते पाणी चंद्राची शक्ती खेचून घेत असते. त्याच्यामुळं पाणी आता बघा ना, समुद्राला एवढ्या मोठ्या फुगा तयार करतं चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे भरती आणतं. तर हे तर छोटं पाणी आहे ना, मग त्या पाण्याला वर खेचून घेतं आणि म्हणून ते पाणी फास्ट पळत जातं आणि जास्त जागा खोल ओलं होत नाही, मुळीच्या कार्यक्षेत्रातच ओलं होत ओलं होतं. त्याच्यामुळे त्याला हवा पण पटकन मिळते, वापसा कंडिशन कायमस्वरूपी राहते. म्हणून आपले पूर्वज पहाटेच्या वेळी पाणी देत होते. मित्रांनो, आपल्या जुन्या रूढी परंपरांना नावं ठेवणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचं ऱ्हास करून घेण्यासारखं आहे. जुन्या परंपरा, जुन्या रूढी ही निसर्गाला धरून आहेत. आपलं मराठी महिना आणि मराठी वार, शुक्लपक्ष कृष्णपक्ष हे पूर्णपणे निसर्गाला धरून आहेत. त्या पद्धतीनं जर आपण जगत गेलो, त्या पद्धतीनं जर आपण शेती करत गेलो तर आपल्याला कोणीही यशापासून रोखू शकत नाही. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या रोगराईचा सामना करावा लागत नाही. जेवढं रोगराईच्या पाठीमागं पळचाल, त्याच्यावर कंट्रोल करायचा प्रयत्न करचाल तर ती रोगराई आपल्याला कंट्रोल केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझं वारंवार तुम्हाला सांगणं की पंचतत्वावर काम करा, मातीवर काम करा, झाडावर काम करू नका. तुम्ही नव्वद टक्के झाडावर काम करताय, तुम्ही नव्वद टक्के मातीवर काम करा, मुळीवर काम करा, मातीवर काम करा, झाडावर दहा टक्के काम करा, तुम्हाला यश शंभर टक्के मिळणार. जसं शक्य होईल तसं मी शेतकरी बांधवापर्यंत पोहोचून त्यांची व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. काहीही अडचण येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, विश्वास ठेवून वाटचाल करा. एका डोसवर माझी परीक्षा करू नका, असा चमत्कार घडणं शक्य नाही. फरक दिसून येईल पण शंभर टक्के रिझल्ट एका डोसमध्ये येणार नाहीत. त्याच्यामुळे कमीत कमी तुम्हाला महिन्याचे तीन डोस हे करावेच लागतील. त्या पद्धतीनं आपण शेतीमध्ये वाटचाल तुम्हाला त्या पद मार्गदर्शनानं त्या करावी लागेल, तर तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. काही अडचणी असल्यास मला संध्याकाळी सहा ते सातच्या अगोदर तुम्ही फोन करून संपर्क साधा. संध्याकाळी सहा सात नंतर माझी पूजेचं पूजा सुरू होते. मग कारण अध्यात्म हे माझं फर्स्ट प्रेफरन्स आहे, त्याच्यामुळंच तर मी आहे आणि ह्याच्यामुळंच हे ज्ञान आहे. त्याच्यामुळे काही अडचण आली की मला संपर्क साधा, तुम्हाला शंभर टक्के नक्कीच मी मार्गदर्शन करायचा जास्तीत जास्त मी प्रयत्न करेन, कारण माझं आयुष्यच मी या मार्गदर्शनासाठी किंवा हे ज्ञानासाठी वाहून घेतलंय. जे मिळालेलं ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे आणि ह्याच्यात मला चांगले यश मिळते, तुमचे प्रोत्साहन मला मिळतंय, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभारी आहे. काही अडचणी आल्या तर नक्की संपर्क साधा. हर हर महादेव.